रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे, 9096757544, Ganesh Dhabekar, 7775897073.
Padmanagar परिसरात महानगरपालिका कर्मचाऱ्याची दादागिरी उघडकीस आली आहे. प्रभाग समिती 3 मध्ये सफाई कामगार म्हणून कार्यरत असलेला रोहन घाडगे आणि त्याचा साथीदार कुणाल घाडगे यांनी थेट गॅरेजमध्ये घुसून गॅरेज मालक पंकज सोनी याला बेदम मारहाण केली आहे. माहितीनुसार रोहन घाडगे गेल्या वर्षभरापासून आपली दुचाकी सर्व्हिस करून पैसे देण्यास टाळाटाळ करत होता. पैसे मागितल्यावर तो गॅरेज चालकाला उलट शिवीगाळ करत धमक्या देत होता. अखेर रोहन आणि कुणाल घाडगे यांनी मी महानगरपालिकेत काम करतो, तुला इथे धंदा करू देणार नाही अशी धमकी देत हाताने मारहाण केली. हा प्रकार CCTV कॅमेऱ्यात कैद झाला असून पंकज सोनी यांनी भिवंडी शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. या घटनेनंतर स्थानिक नागरिकांनी संताप व्यक्त करत महानगरपालिका कर्मचारी नागरिकांच्या सेवेसाठी आहेत की दादागिरी करण्यासाठी असा सवाल उपस्थित केला आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.